नमस्कार, मी अनुष्का बागुल, पक्षप्रमुखच्या स्टुडिओमध्ये आपल्या भेटीस आले आहे सामाजिक कार्यकर्ते संजय देशमुख सर. यांची मुलाखत घेतली आहे श्रीमंत बागल लातूरकर सर यांनी. तर चला तर बघूया.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तू तुझं कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नको, फळ हे तुला मिळणारच आहे. नमस्कार. आज आपल्या कर्माने आपली एक अनोखी छबी निर्माण करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा परिचय करून देण्याचं सत्र पक्षप्रमुखच्या माध्यमातून आम्ही सुरू केलं आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्याने इतरांना प्रेरणा देणे, त्यांच्याकडून त्यांचे उचित कार्य करून घेणे अशा लोकांना आम्ही गौरवित असतो. आज आपल्यासोबत आहेत नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रभर बेरोजगार मुक्त महाराष्ट्र या विषयावरती काम करणारे साई धनवर्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय विजय देशमुख सर. सर, पक्षप्रमुख मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार सर.
सरांच्या कार्याबद्दल त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे की सरांची वाटचाल कशी झाली, सरांची सुरुवात कशी झाली आणि एवढं सगळं करण्यामध्ये सरांचा उद्देश काय आहे. सर, आपण साई धनवर्षा फाउंडेशन या नावाने संपूर्ण महाराष्ट्रभर परिचित आहात. आज बऱ्याच बेरोजगार युवकांकडून आपलं नाव आम्हाला ऐकायला मिळालेलं आहे. साई धनवर्षा फाउंडेशन हे नाव तुम्ही असंच का ठेवलं?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचे धन्यवाद देतो की आपण माझ्या कार्याची दखल घेऊन आज मला बोलवलं आणि माझी जी मुलाखत आपण घेत आहात याबद्दल मी आपल्या चॅनलचे खूप मनपूर्वक मी धन्यवाद देतो. मी माझ्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जसा मी संघर्ष केला त्यातून मला एक धार्मिकतेची ओढ लागली आणि जसं म्हणता की या सृष्टी तलावर गुरु आपल्या शिष्यांना निवडत असतो, तसंच अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री साईनाथ महाराजांनी माझ्यासारख्या एका छोट्याशा भक्ताची निवड केली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी त्यांच्या विचारांवर जास्त भर देतो आणि त्यांनी शिकवलंय की अपने आंसू तो सभी पीते हैं, औरों के आंसू तो पीता जा, अपने खातिर तो सभी जीते हैं, औरों के वास्ते तो जीता जा. म्हणून श्री साईनाथ महाराजांचं नावाने मी ही साई धन वर्षा फाउंडेशन सुरू केली आहे.
सर, आपली वाटचाल जर आम्ही थोडासा त्याचा आढावा घेतला की नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातून आपण एका शेतकरी कुटुंबातून आहात. बऱ्यापैकी आर्थिकदृष्ट्या आपलं कुटुंब सधनी होतं. यानंतर काही प्रसंग ओढावले गेले आणि त्या प्रसंगामुळे आपण नाशिकमध्ये आलात. नाशिकमध्ये आल्यानंतर बऱ्याच अडचणीचा आपला सामना करावा लागला. ज्यावेळेस माणसावरती अडचणी येतात तो स्वतःचा विचार करतो. इव्हन चहाच्या गाड्यापासून हातगाड्यापर्यंत ही सगळी कामं आपण केली. श्रमिक संघटनेमध्ये काम केलं, शिवसेनेचं शाखा प्रमुख म्हणून काम केलं. ही जी वाटचाल आपण करत आलात, कुठल्याही गोष्टीला कुणाची तरी प्रेरणा लागते. जसं आज आम्ही आपल्या माध्यमातून आम्ही इतरांना प्रेरणा देण्याचा प्रयत्न करतोय, तशी आपल्यालाही कुणाची तरी प्रेरणा असेल. तर ज्यांची आपणास प्रेरणा होती त्यांच्याबद्दल आपण थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
नक्कीच सर. सर्वप्रथम मी एकदम कमी वयाचा असेल तेव्हा या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारे या महाराष्ट्राचं दैवत सन्माननीय सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आम्ही भाषणं बघत असत आणि त्यांनी जो विचार दिला या महाराष्ट्राला की आपला कुठलाही मराठी माणूस याच्यावर अत्याचार होता कामा नये किंवा आपला हा मराठी तरुण देशोधडीला लागू नये, म्हणून त्यांनी या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी जे या महाराष्ट्रामध्ये जो वणवा पेटवला होता आणि खरोखर त्यांचे ते विचार अजूनही मी गेले कित्येक वर्षापासून, म्हणजे साहेब म्हणजे असं समजा की आमच्या ह्या शरीरामध्ये जे रक्त आहे ना हे लाल नव्हे, हे भगवं आहे. हिंदुत्वासाठी आम्ही काही करायला तयार असतो, कारण हिंदू हृदय सम्राटांनी शिकवलेलं आहे की अत्याचार जर झाला तर शंड बनू नका, बंड करा आणि या अत्याचाराच्या विरोधात जर आपण लढत असलो, कोणी आम्हाला गुंड म्हणत जरी असेल तर आपण गुंड व्हायला तयार आहोत. म्हणून आम्ही साहेबांची जी प्रेरणा घेत आलो कायम आणि त्याच्याच अनुषंगाने आम्ही बेरोजगारीच्या पाठीमागे जास्त लढलो की बेरोजगार मुलांना जर काम मिळालं तर आजचे आपले तरुण हे क्राईम करणार नाही किंवा त्यांच्याकडनं अपराध होणार नाही, त्यांचा सर्व वेळ हा कामामध्ये गुंतून राहील. कारण याचे दुष्परिणाम महाराष्ट्राला आणि भारताला नव्हे तर जगाला भोगावे लागतात की आजकाल तरुण पिढीचं चाललं काय. दुसरी गोष्ट, या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही जेव्हा शिवसेनेचं जेव्हा काम केलं, श्रमिक रिक्षा चालक मालक संघटनेचं काम केलं, तेव्हा ह्या नाशिक जिल्ह्यातील शिवसेनेची बुलंद तोफ आमचे आदरणीय समाजरत्न धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये तेव्हा भाऊंच्या कार्यखंडात मला वाटतं 5000 शिवसेनेचं फलकांचं उद्घाटन आम्ही तेव्हा केलं होतं. आणि नंतर जर मी ज्यांची प्रेरणा घेत असेल ते आहे आमच्या या नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योगपती सन्माननीय आदरणीय नरेशजी धाम साहेब. आमच्या साहेबांचे जे विचार आहे आज त्यांच्यामुळे हजारो कामगारांच्या घरामध्ये जी चूल पेटत आहे ते अन्नदाता आहे. आणि साईधन वर्षा फाउंडेशनलाही वेळोवेळी धाम साहेबांची खूप मदत असते आणि त्याच्याचमुळे मी समाजसेवेत काही वेळ देऊ शकतो. आणि अशा या सर्व गुरुजनांना मी कायम त्यांना मी मानाचा मुजराच करत असतो. मला माझ्या आयुष्यामध्ये जर असं काही वाटलं तर मी ह्या गुरुजनांकडेच जातो, कारण हे गुरुजन या जगामध्ये गुरु पाहिजे. माणसाला जर गुरु मिळाला तर त्याला हे जग कमवता येईल, ज्याच्या मागे गुरु नाही त्याचं जीवन व्यर्थ जातं. तुम्ही विश्वास नाही ठेवणार, मी एकदा असंच एक स्मशानभूमीत गेलो होतो, तिथे एक दुर्दैवानी घटना घडली होती. तिथे 4 ओळी लिहिलेल्या होत्या सर. तिथे लिहिलेलं होतं, मंजिल तो तेरी यही थी, बस जिंदगी गुजार दी तूने आते आते, इस दुनिया से तुझे क्या मिला, अपनों ने ही जला दिया तुझे जाते जाते. म्हणून जीवनामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत असतो.
धर्मो रक्षती रक्षिता, जो आपल्या धर्माचं रक्षण करतो धर्म त्याचं रक्षण करतो. आपण सनातन हिंदू वाहिनीचं पण काम करता, हिंदू धर्माचे विचार युवकांपर्यंत पोहोचवता, ते त्यांच्या आचरणात आणण्याचा पण प्रयत्न करता. मग एकाच वेळी या सर्व गोष्टी सांभाळण्याची जी ताकद आहे ती ताकद संकलित कसं करता?
हे सर्व ताकद म्हणजे फक्त परमेश्वराची, आपण नाम मात्र आहोत. जर आपल्याला परमेश्वराने हे शिकवलेले, आपण कुठे तुम्ही बघू शकता धर्मात ग्रंथात की रोता रोता तो आया था बंदे, हसता हसता हुआ तू चलता जा, तू जो जाए तो सारा जग रोए, काम कुछ ऐसा जग में करता जा. की आपण आपल्यासारखे हजारो नव्हे, लाखो नव्हे, करोडो लोक जन्माला येतात, जनावरांसारखे खातात पितात आणि मरतात, त्याला काही अर्थ नसतो. या भारत भूमीवर ही भारतभूमी याच्यावर कित्येक या अगोदर सुद्धा ब्रिटिशांनी राज्य केलं, मुघलांनी राज्य केलं. आपल्या भारतामध्ये सगळ्यात मोठी जर गोष्ट असेल, सगळ्यात मोठा जो परीस आहे ती भारताची संस्कृती. ही संस्कृती या बाहेरील अतिक्रमण ज्यांनी ज्यांनी केलं यांनी सर्वप्रथम ही संस्कृती दाबण्याचा प्रयत्न केला. जेव्हा मुघल आले, या मुघलांनी सर्वप्रथम आपल्या संस्कृती, जो आपण या महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेले लोक आहोत, आपली संस्कृती, आपला परमेश्वर म्हणजे आपले मंदिर आहे, हे मंदिर उद्ध्वस्त केले. कारण त्यांना माहिती होतं की यांची जी मेन म्हणजे महत्वाची बाब आहे यांचं मन, आणि यांचं मन आहे धार्मिक, तर यांना धार्मिकतेमधनं कसं तोडायचं हे मुघलांनी काम केलं. नंतर ब्रिटिश आले, ब्रिटिशांनी सुद्धा पूर्वी कॉलेज नव्हते, शाळा नव्हत्या, हे शिक्षण कसं घडायचं? राजे महाराजे आपल्या मुलांना गुरुपीठमध्ये पाठवत होते, गुरुकुल असायचं, त्या गुरुकुलमध्ये त्या मुलांना शिक्षण दिलं जायचं. अजिबात कुठल्या प्रकारचे त्यांचे तेव्हा असे लाड वगैरे नाही. राजा महाराजा जरी असतील तरी त्यांचे मुलं 10 वर्ष 12 वर्ष त्या गुरुकुलमध्ये जात होते. कारण या भारताची संस्कृती आहे की पहिले त्या मुलावर संस्कार झाले पाहिजे, धार्मिकतेचे संस्कार झाले पाहिजे. कारण धर्म वाचला आपला कर्म वाचेल आणि कर्म वाचला तर आपला देश जगेल. तर सगळ्यात महत्वाचं आजही धार्मिकता, मी तर सर्व चॅनलवाल्यांना तुम्हाला सर्वांना विनंती करतो, या भारतातील सर्व मी मीडिया सेंटरला आज विनंती करतो, धार्मिकता वाढवा. हे धार्मिकतेचं तुम्ही जास्तीत जास्त दाखवणार त्याच्याने परिणाम होता. तुम्ही पूर्वी बघू शकता, एक ताजं उदाहरण सांगतो तुम्हाला. पूर्वी शिव मंदिर बघा, ओस पडलेले असायचे, कोणी काही शिव मंदिरात जात नव्हतं. परंतु सन्माननीय आपल्या जे कथाचार आहे, शिवकथाचार प्रदीपजी मिश्रा हे जे बघा जगभरात त्यांचं हे जे शिव जे संस्कृत ते आज जनतेला सांगताय त्याच्याने लोकांना किती फरक पडतोय. शिवमंदिर कसे भरायला लागले. आणि धार्मिकतेचा सगळ्यात मोठा फायदा हा असतो की माणसा माणसांमध्ये एका धार्मिक स्थळावर आल्यानंतर एकमेकांबद्दल प्रेम वाढतं, घृणा कमी होते, दुश्मन्या होत नाही, एकमेकांचे आचार विचार हे खूप महत्वाचं आहे. आणि याच्यातूनच सांस्कृतिक क्षेत्रातूनच महिलांचा सन्मान कसा ठेवायचा हे तरुणांना आणि पुरुषांनाही कळतं. कारण अपना देश ओ देश था भाई, लाखों बार मुसीबत आई, इंसानों ने जान गंवाई पर बहनों की लाज बचाई.
म्हणून सांस्कृतिक धार्मिक माणसाने कायम राहावं.
देव, देश आणि धर्म हे त्रिसूत्र एकत्र करून देशमुख सरांनी एक चांगली वाटचाल केली. यासोबतच त्यांनी महिला सक्षमीकरणाचंही खूप मोठं काम केलं. महाराष्ट्रामध्ये महिलांचं संघटनही त्यांचं मोठ्या प्रमाणात आहे. प्रपंच चालवायचा म्हणलं की अर्थ लागतं, तर एक प्रश्न मला पडतो की या सगळ्या सामाजिक कार्याकरिता अर्थार्जन जे असतं ते अर्थार्जन कुठून होतं आपल्याकडे?
अर्थार्जन हेच तुम्हाला मी मागे सांगितलं की मी सर्व ही देवाची कृपा आहे. आपल्याला जर आपले विचार जर चांगले असतील ना की मला असं असं करायचंय आणि त्याच्यात जर तुमचे शुद्ध विचार असतील, म्हणजे जसं म्हणता कर्म तेरे अच्छे हो तो किस्मत तेरी दासी और नियत तेरी अच्छी हो तो घर में मथुरा काशी, तो परमेश्वर करून घेतो आपल्याकडून आणि हे होत असतं.
क्या बात है.
महिलांबद्दल हे सांगतो तुम्हाला, आम्ही जे मी माझ्या आयुष्यात जीवन जगलो, आम्ही आमच्या आईनी सुद्धा जीवनामध्ये खूप संघर्ष केला आम्हाला वाढवण्यासाठी, आमच्या शिक्षणासाठी. तसेच इतरही आमच्या बहिणी असतील, माझी मिसेस असेल, या सर्वांनी खूप संघर्ष केलेला आहे. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकाने प्रत्येक कुटुंबातील महिलांना मान सन्मान दिला पाहिजे. मुली ह्या लक्ष्मीच असतात, म्हणून सर्वप्रथम तुम्ही जेव्हा महिलांना सन्मान देणार तेव्हाच तुम्हाला सन्मान मिळेल. आणि या महिलांना जेव्हा शाबासकीची थाप मिळते तेव्हा महिलांना जोश येतो, उत्साह येतो की नाही मी आता अजून काहीतरी करेन. आणि स्त्री शक्ती सोपी नव्हे. ही सृष्टी जेव्हा तयार झाली, याची निर्मिती झाली, ब्रह्मा विष्णू महेश जेव्हा अवतरले त्या अगोदर स्त्री शक्ती ही आदिशक्ती ती या सृष्टीवर अवतरली. म्हणून की या स्त्रियांना एकत्र करून, या महाराष्ट्रातील आमच्या सर्व बहिणींना एकत्र करून मी एक वर्षभरातून एकदा मी यांना शाबासकीची थाप म्हणून त्यांना मी पुरस्कार देत असतो आणि तो पूर्ण विनामूल्य असतो. कारण आजकाल आपण बघतो जिकडे तिकडे पुरस्काराचा बाजार मांडलेला आहे, 2000 12, 5000 12, 4000 12. तर मला तरी असं योग्य वाटत नाही, कारण आपल्याला तो बिझनेस नव्हे. आपल्याला जर त्यांना खरोखर शाबासकीची थाप द्यायची तर ते विनामूल्य असावे. आणि या अनुषंगाने जवळजवळ महाराष्ट्रातून 2 ते 3 हजार महिला आतापर्यंत या साईधन वर्षा फाउंडेशनला जोडल्या गेलेल्या आहेत आणि मला अतिशय आनंद होतो. आमच्या ह्या जेव्हा बहिणी एकत्र येतात, आमच्या नाशिकमध्ये सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आणि या समूहामध्ये एकही अशी महिला नाही की ती फक्त होम मिनिस्टर आहे, म्हणजे चूल आणि मूल असं नव्हे. प्रत्येक महिला, एक तर ती डॉक्टर असेल, वकील असेल किंवा एखाद्या संस्थेची अध्यक्ष असेल, वेगवेगळ्या राजकीय, शासकीय, सांस्कृतिक या सर्व या क्षेत्रातील ह्या या एक एक जे रत्न आहे, हे रत्न जमा करून आम्ही तो हिरकणी रत्न समूह तयार केलेला आहे आणि तो हिरकणी रत्न समूह साई धन वर्षा फाउंडेशन मार्फत वर्षभर अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, रक्तदान असेल किंवा धार्मिक स्थळावर जर काही अडचणी असतील त्या सुद्धा फाउंडेशन मार्फत आम्ही सोडवत असतो.
माणूस हा जन्माला येतो, आयुष्यभर कर्म करून जातो, त्याचं संचित पाठीमाग आपल्या कुटुंबियासाठी ठेवून जातो. पण काही मोजकीच माणसं असतात, त्यांनी आयुष्यभर केलेलं कर्म हे विचार रूपाने संचित होतं आणि ते पुढच्या पिढीला मिळतं, त्यातून त्यांना प्रेरणा मिळते. संजय भाऊंचं कार्य असंच अनमोल आहे. त्यांचं कार्य यापुढे सातत्यानं भरभराटीनं चालू ही पांडुरंग चरणी प्रार्थना. भेटूया पुन्हा. नमस्कार.
नमस्कार.